नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला रिक्वेस्ट आलेली आहे शीतलताई. शीतलताई यांनी व्हॉट्सअपवरती मेसेज केलेला आहे की 38 साईजचं बोट नेकचं पेपर कटींग दाखवा. तर 38 साईजचं बोट नेकचं पेपर कटिंगमध्ये त्यांना पाठीमागचा जो भाग आहे तो बोटनेक हवा आहे आणि पुढचा डीप नेक हवा आहे, म्हणजे पुढचा जो गळा आहे तो त्यांना 6 इंचाचा हवा आहे. तर त्यासाठी आपल्याला शोल्डर मुंड्याचे मापं कसे घ्यायचे आणि किती इंच टाकायचे ते बघणार आहोत. तुम्हाला जर पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे सर्व प्रकाराचे सर्व साईजचे पेपर पॅटर्न अवेलेबल आहे, बघू शकता तुम्ही. हे कटोरीचे आहेत, असेच prince cut, 4 tucks, boat neck, 2 piece कटोरी, हे सगळे प्रकाराचे जर पेपर पॅटर्न तुम्हाला हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आता सध्या आपल्याकडे ऑफर चालू आहे. ऑफरमध्ये तुम्हाला डिझाईनच्या बाह्या आणि एक कात्री असं फ्रीमध्ये मिळतंय, तर याचा लाभ घ्या. तर आता आपण व्हिडिओ बनवायला सुरुवात करूया. तर इथं मी वॉटरप्रूफ फॅब्रिक घेतलेलं आहे. आपले जे पेपर पॅटर्न आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे, फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही. आणि पेपर पॅटर्न घेतल्यानंतर सर्व माहिती दिली जाते फोनवरूनच, जसं पेपर पॅटर्नवरून पेपर पॅटर्न ठेवून कटिंग कशी करायची, स्टिचिंग कशी करायची याचे व्हिडिओ आपण भरपूर बनवलेले आहेत. आणि घेतल्यानंतर तुमच्या काही अडचणी असतील त्या अडचणीसुद्धा मी सॉल्व्ह करत असते. तर आता आपण मापं टाकून घेऊयात. सर्वात आधी कापड इथे क्रॉसमध्ये आहे तर मी सरळ लाईन मारून घेत आहे. तर इथं मी सरळ लाईन मारून घेतलेली आहे. तर आता आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. उंची मी तयार 14 इंच घेणार आहे. त्यांनी पूर्ण प्रॉपर माप दिलेलं नाही. प्रत्येकाने ज्यांनी कमेंट केली आहे त्यांना मी परत पुन्हा एकदा सांगते की आपलं नाव टाकायला विसरायचं नाही. नाव, आडनाव आणि पूर्ण ब्लाऊजचे मापं द्यायचे. पूर्ण म्हणजे जसं तुम्ही उंची आणि चेस्टचं माप जरी मला पाठवलं तरी मी बाकीचे मापं टाकून घेईल. आणि बाहीची उंची टाकायला विसरू नका. बऱ्याच ताईंना बाहीमध्ये खूप कन्फ्यूज असतात, बाहीची कटिंग जमत नाही, तर बाहीची उंचीचे मापं टाकत जा. तर इथं मी माझ्या मनाने 14 इंच तयार उंची घेणार आहे. 15 इंचवरती टिक केलेला आहे. आता आपल्याला बोटनेकसाठी माप हे जास्त टाकायला लागतात. शोल्डर मुंड्याचे माप कसे असतात बोटनेकसाठी जास्त असतात. पण त्यांचा आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की पुढचा गळा डीपनेक आहे, पाठीमागचा बोटनेक आहे, तर चालतं, मी तुम्हाला हे सविस्तर सांगणार आहे. तर 38 साईज आहे. 38 साठी आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे 7.5 इंच. इथं मी 7.5 इंचवरती टिक करून घेतलेली आहे. मुंड्याचं माप टाकायचं आहे तेही 7.5 इंच.
बोटनेक आहे, बोटनेकमध्ये शोल्डर मुंड्याचे माप हे वाढीव असतात. चेस्टचं माप घ्यायचे म्हणजे छातीचं. ब्लाऊजची घडी 38 साईज आहे, 38चा चौथा भाग 9.5 इंच हे प्रॉपर पूर्ण माप झालं. इथून पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन असं हे पूर्ण माप टाकायचे. आता आपल्याला काय करायचंय, इथं पाव इंच ते अर्धा इंच, तुमच्या ब्लाऊजला जास्त कापड गोळा होत असेल किंवा फुगा येत असेल तर पाव इंच अर्धा इंच असं टीक करायचंय. तर मी ते अर्धा इंच घेतलेला आहे. तर आता आपण गळा रुंदी टाकून घेऊयात. गळा रुंदीचं 38 साईजसाठीचं माप आहे 4.5 इंच, उंची आहे 4.5 इंच. पाठीमागचा भाग कट करत आहोत आधी आपण. इथं आपण हा बॉक्स तयार करून घेतला. आता बोटनेक आहे, बोटनेकसाठी आपल्याला शोल्डरच्या साईडला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचं. किती इंच? अर्धा इंच. तर इथं मी अशा पद्धतीने हे डाऊन करून घेतलेलं आहे. आणि डीप नेक असेल तर आपल्याला गळ्याच्या साईडने करायचं असतं. तर आता आपण आकार देऊन घेऊयात. आकार बघू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने आकार देत आहे. पसरट आपल्याला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. तुम्ही जर असा आकार दिला तर बोटनेकचं जे ब्लाऊज आहे, समजा असा जर आकार दिला तुम्ही तर बोटनेकचं ब्लाऊज बसणार नाही, इथं चुन्या पडतात. तर हा आकार चुकीचा आहे. अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आणि तुमच्याकडे जर आर्महोल कर्व असेल तर त्या आर्महोल कर्व ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला बोटनेकचा आकार. तर कमरेचं माप मी इथं 30 इंच घेणार आहे. 30चा चौथा भाग 7.5 इंच, पाठीमागचा टक्स 1 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर कमरेचं माप आपण आपल्या ब्लाऊजवरून मोजून घ्यायचं आहे. जे काही तुमचं कमरेचं माप असेल ते माप टाकायचं आहे. 38 साईजसाठी हे जे शोल्डर मुंड्याचं माप आहे हे अगदी परफेक्ट आहे. आणि याआधी मी बोटनेकचा चार्टचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, त्यामध्ये 28 साईजपासून तर 50 साईजपर्यंत शोल्डर, मुंडा, गळा रुंदी, गळा उंची हे सगळं माप त्यामध्ये दाखवलेले आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर नक्की बघा. तो व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचे सगळे बोटनेकचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील. तर इथं आपण हा पाठीमागचा भाग तयार केलेला आहे. आता मुंड्याला आकार द्यायचा आहे आपल्याला 1.5 इंचावरून. अशा पद्धतीने मी मुंड्याला आकार दिलेला आहे. हा आहे पाठीमागचा मुंडा. इथं अगदी नॉर्मल बघू शकता, अगदी नॉर्मल एक पॉईंट खाली घेतलेला आहे, जास्त नाही, कारण मुंड्याचा जो आकार आहे तो प्रॉपर गोल यावा म्हणून. तर इथं आपला पाठीमागचा भाग तयार झाला आहे. आता आहे पाठीमागच्या टकची उंची किंवा रुंदी. आता तुम्ही जर इथं गळा घेत असाल, कुठल्याही प्रकाराचा तुम्ही गळा घेतला, समजा हार्ट शेप्स घेतला किंवा बदाम घेतला किंवा ड्रॉप, जो काही तुम्ही डिझाईनचा गळा घेतला किंवा अशा पद्धतीने ही डिझाईनचे गळे, भरपूर डिझाईनचे गळे मिळतात. असे जरी तुम्ही दोन वेगवेगळे डिझाईन टाकल्या तर यासाठी आपल्याला जेवढी तुमची ही डिझाईन असेल त्यापेक्षा आपल्याला 1.5 इंच ते 1 इंच पुढे घ्यायचं आहे. आता ही जी डिझाईन आहे ही आपली आलेली आहे 2.75 इंच, तर मी इथे 4 इंचवरती टिक करून घेते. 4.5 इंच उंची अशा पद्धतीने टक्स येईल, म्हणजे गळ्याला काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण हा गळा आपल्याला आता लहान दिसतोय पण शिवताना काय होईल, अशा पद्धतीने आपली टीप येते, बरोबर. ही येणार आहे टीप, त्यामुळे इथं अर्धा ते 1 इंच शिल्लक राहिलं पाहिजे. जर अगदी जवळ आला तर ब्लाऊजचा जो पाठीमागचा भाग आहे, जो डिझाईनचा गळा आहे, ही डिझाईन ओढल्यासारखी होते, प्रॉपर शेप दिसत नाही, म्हणून अशा पद्धतीने घ्यायचंय. इथंही जे आपण घेतलेलं आहे यात पण अर्धा इंच शिलाई मार्जिन जाणार आहे. अशा पद्धतीने हे प्रॉपर शेप आहे आणि ही शिलाई मार्जिन आपण इथं टिपा टाकणार आहोत. तर इथं हा पाठीमागचा भाग तयार केलेला आहे आपण. तर आता आपण कट करून घेऊया. हा झाला आपला पाठीमागचा भाग तयार. आता आपण पुढचा भाग तयार करणार आहोत. पुढच्या भागात आपल्याला हुकलूक पट्टी घ्यायची, कारण डीपनेक येणार आहे आपला. तुम्ही पाठीमागे सुद्धा हुकलूक पट्टी घेऊ शकतात, पण पाठीमागे जर हुकलूक पट्टी घ्यायची असेल, जसं मी आता पुढच्या भागात अर्धा इंच वाढवणार आहे हुकलूक पट्टीसाठी, तसंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. हे हुकलूक पट्टीसाठी मी टिक करून घेते. जर पुढे हुकलूक पट्टी असेल तर अशा पद्धतीने एक्स्ट्रा अर्धा इंच कापड घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर पाठीमागे हुक लावत असाल, पाठीमागे हुकलूक पट्टी घेत असाल तर त्यासाठी पाठीमागे सुद्धा अशा पद्धतीने अर्धा इंचावरती लाईन मारून नंतर मग आपल्याला इथून शोल्डर मुंड्याचे माप टाकायचे. हे अर्धा इंच सोडूनच आपल्याला शोल्डर मुंड्याचे माप टाकायचे असतात, जर पाठीमागे तुम्ही डिझाईन घेतली तर, पाठीमागे हुकलूक पट्टी घेतली तर. हे अर्धा इंच एक्स्ट्रा घेत असतो आपण. अशा पद्धतीने हे टिक केलेलं आहे. आता पुढचा गळा त्यांनी 6 इंच सांगितलेला आहे. 6 इंच, त्यात अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं असतं आपल्याला शिलाई मार्जिनसाठी, म्हणजे 6.5 इंच, 4.5 इंच आपली गळा रुंदी होती, तर हे अर्धा इंच सोडून मी 4.5 इंच गळा रुंदीवरती टीक करून घेते. आता तुम्हाला पुढचा प्रश्न पडला असेल, एवढा जर आपण गळ्याची रुंदी घेतली खाली पण तर गळा पसरट होईल, अगदी बरोबर. त्यासाठी आपल्याला काय करायचंय, इथून गळा रुंदी कमी करायची. आता हे 3 इंच कसं घेतलं तेही सांगते. इथून आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने 1.5 इंच कमी करायचे. किती इंच? 1.5 इंच. 1.5 इंच कमी केल्यानंतर इथून क्रॉसमध्ये लाईन घ्यायची आणि इथून आपल्याला गळ्याला शेप द्यायचा आहे. झाला अगदी बिलकुल पसरट येणार नाही तुमचा गळा. जर तुम्ही इथूनच आकार दिला गळ्याला, हे मेन आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. जर असा आकार दिला तर चुकीचा आहे. आकार आपल्याला कसं द्यायचं आहे, इथून जे माप घेतो आपण गळा रुंदीचं जे माप असेल पाठीमागचं ते माप घ्यायचं आहे, 1.5 इंच मायनस करायचं आहे त्यामधून आणि अशा पद्धतीने आकार द्यायचे. कुठलीही साईज असेल तरी 1.5 इंच मायनस करायचे. अगदी 28, 30, 32 असेल तर 1 इंच करायचं आहे. 34, 36चे पुढचे जे माप आहेत त्यासाठी 1.5 इंच करायचे. तर इथं आपला गळ्याचा शेप अगदी बरोबर परफेक्ट तयार झालेला आहे. तर टकची उंचीचं माप घेऊयात आपण. 10.5 इंच टकची उंची घेणार आहे, तर मी 11 इंचावरती टिक केलेला आहे. आता इथून रुंदी घ्यायची. रुंदी आणि उंची खूप महत्त्वाची आहे. 38 साईज आहे. 38 साईजसाठी 3.75 इंचवरती मी टिक करून घेणार आहे. अर्धा इंच सोडून 3.75 इंच घेतलेला आहे. अगदी बरोबर इथं टिक करून घेते. या पॉईंटच्या अगदी समोर आलेला आहे पॉईंट. आता इथून आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची. मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. इथं मुंड्याला शेप दिलेला आहे. हा पुढचा मुंडा आहे. पुढच्या मुंड्याला जवळजवळ 1 ते 1.5 इंच असं सोडून आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथंही आपण शेप देऊन घेऊयात अशा पद्धतीने. आता आपल्याला काय करायचंय, यामध्ये वाढवून घ्यायचंय. तुम्हाला जास्त कप जर मोठा हवा असेल तर 2 इंच सुद्धा घेऊ शकतात. अगदी नॉर्मल कप हवा असेल तर 1.5 इंच सुद्धा घेऊ शकतात. मी ते 1.75 इंच घेणार आहे. 1.75 इंच, इथंही 2 इंच, अशा पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे. आता आपल्याला काय करायचंय, कमरेचं माप मोजायचंय. हे अर्धा इंच सोडून कमरेचं माप मोजायचंय. कंबर आहे आपलं 30 इंच, 30चा चौथा भाग 7.5 इंच, 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे आपण. आणि हा जो भाग आहे हा आपल्याला इथं वाढवून घ्यायचा आहे, कारण हा भाग कट होणार आहे. हा 1.75 इंच आहे, तर मी इथे 2 इंच घेणार आहे.
इथे अर्धा इंच, इथून अशा पद्धतीने लाईन येईल. अशा पद्धतीनेच आपल्याला माप घ्यायचे. आता आपल्याला काय करायचे, हे इथपर्यंत अशी लाईन मारून घ्यायची. इथून अशा पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन, इथून पण क्रॉसमध्ये. हा जो अर्धा इंच कापड आहे हा खाली येतो. जेव्हा आपण पाठीमागचा भाग पुढचा भाग जोडतो तेव्हा हा वाढीव येतो. त्यासाठी आपल्याला अर्धा इंच जे वाढवलेलं असतं आपण ते ह्या पॉईंटपासून कट करून घ्यायचं असतं. मी तुम्हाला कटसुद्धा करून दाखवते. असंच तुम्ही पाठीमागचा भाग डीपनेक आणि पुढचा भाग बोटनेक सुद्धा घेऊ शकतात. आणि याआधी मी त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे यूट्यूबवरती की पुढचा जो गळा आहे तो बोटनेक आहे, पाठीमागचा डिझाईनचा गळा डीपनेक शिवलेला आहे आपण. त्याचा व्हिडिओ नक्की बघा. कटिंगसुद्धा दाखवली मी आणि स्टिचिंगसुद्धा दाखवलेली आहे. मी कसं कट करते बघू शकता, अगदी क्रॉसमध्ये घेतलेला आहे, इथून सरळ, इथून पुन्हा क्रॉसमध्ये. आणि काय होतं की इथं थोडा कापड गोळा होतो, तर तो कापड गोळा का होतो तेही सांगते. हा एक शेप दिला आहे आपण, अजून एक शेप द्यायचा आहे. हा मी प्रॉपर पूर्ण करते आणि असा अजून एक शेप द्यायचा आहे वरच्या साईडला, इथं बरोबर मॅच झाला पाहिजे. हे सुद्धा आपल्याला कट करायचे, जेणेकरून जो कापड गोळा होतो आपला तो होणार नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने कट केलेला, अगदी पाव इंच, जास्त नाही. अशा पद्धतीने आपण इथं कटिंग केलेली आहे. हा आहे पुढचा भाग, पुढच्या भागाचे दोघंही पार्ट आपण कट केलेला आहे. 38 साईजचा आपण पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. तर आता बाही बघणार आहोत. तर आता आपल्याला बाहीची कटिंग करायची आहे. बाहीची कटिंग बऱ्याच ताईंच्या लक्षात येत नाही, तर अगदी सविस्तरपणे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आणि बाहीचे आपले भरपूर व्हिडिओ आहेत. तर सर्वात आधी आपल्याला सरळ लाईन मारून घ्यायची, कारण कापड क्रॉसमध्ये आहे. बाहीची उंचीही त्यांनी पाठवलेली नाही, तर मी 7 इंचची बाही घेणार आहे. पूर्ण मापं पाठवायला विसरू नका. मापं पाठवताना बाहीची उंची, दंडघेर, दंडघेर नाही पाठवलं तरी तुम्हाला फिटिंग करता येते आणि दंडघेर कसं मोजायचं आहे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं पण आहे. पण काय होतं, तुम्ही एवढी व्यवस्थित कटिंग कराल आणि बाहीची जर कटिंग व्यवस्थित नसेल तर ब्लाऊज व्यवस्थित बसत नाही. आणि यूट्यूबला जर कमेंट करत असाल तर नाव टाका. जरी व्हॉट्सअपला कमेंट केली तुम्ही, व्हॉट्सअपला मेसेज केला तेव्हाही नाव टाकत जा तुमचं, जेणेकरून मला नावं घेता येतील. एक्स्ट्राचा कापड मी इथे कट करून घेतलेला आहे.
आता आपल्याला घडीचं माप टाकायचं आहे. 38 साईज आहे. 38चा चौथा भाग 9.5 इंच आणि त्यात अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचे म्हणजेच 10 इंच. 7 इंचची बाही आहे. 7 इंचच्या बाहीसाठी आपल्याला 3.5 इंच आणि 3.25 इंचवरती असे 2 पॉईंट करायचे आहेत. 1.5 इंच आपण पाठीमागच्या भागात शिलाई मार्जिन घेतलेले, तर इथंही 1.5 इंच. दंडघेर मोजून घ्यायचा आहे. जो काही तुमचा दंडघेर असेल त्या दंडघेरचं माप टाकायचं आहे. मी ते 6.5 इंच दंडघेर घेत आहे. त्यापेक्षा तुमचं जास्त असेल तर जास्त घ्यायचं आहे, कमी असेल तर कमी घ्यायचं आहे. आता आपण बाहीला आकार देऊन घेऊयात. मी शेप देऊन घेते इथं. हे का 3.5 इंच खाली घेतलं तुमच्या आलं असेल लक्षात, कारण इथून जर आपण बाहीला आकार दिला तर हा आकार बघू शकता असा चपटा आकार येतो. आपल्याला असा व्यवस्थित गोल आकार हवा असतो बाहीसाठी. आणि जो हा पाव इंच कापड शिल्लक राहतो तो कापड गोळा होतो. अशा पद्धतीने आपण इथे बाहीला शेप देऊन घेतलेला आहे. इथे आपली 38 साईजची बाहीची कटिंग तयार झालेली आहे आणि मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मापं दाखवलेले आहेत. मी हे पण मोजून दाखवते तुम्हाला किती इंचावरती आपण पाठीमागचा शेप दिला आहे. 3.25 इंचावरती आपण पाठीमागचा जो शेप आहे तो 3.25 इंचावरती दिलेला आहे आणि पुढचा 1.75 इंचावरती. बाही कट करून घेऊयात. मी हा आकार तुम्हाला वरचा आकार आधी कट करून दाखवते. बाहीचा शेप बघूयात कसा दिसतो. बघू शकता बाहीचा शेप असा वरती आल्यासारखा दिसतो. असा न येता आपल्याला असा शेप घ्यायचा आहे. अतिशय सुंदर अशी आपली 38 साईजची बाहीची कटिंग झालेली आहे. तर आता आपण पुढचा भाग कट करून घेऊयात. अशा पद्धतीने आपण हा पुढचा भाग सुद्धा कट केलेला आहे आणि अतिशय सुंदर आपली इथं बाही तयार झालेली आहे. हा आहे आपला पाठीमागचा भाग आणि हे दोघं आहेत पुढचे भाग. आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने 38 साईजची बोटनेक, पाठीमागचा बोटनेकचा भाग आणि पुढचा जो आहे तो डीपनेकचा भाग याची कटिंग केलेली आहे. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.